सामन्यासाठी कोणता संघ या ठिकाणी प्रवेश करतो हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. मी साहिल शिगोल यांना विनंती करतो की आपण या स्पर्धेचं पुढील समालोचन करावं.
धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहतोय शिवसाई वणंद संघ यजमान संघ आहे आणि यजमान संघ आज मात्र मैदानाच्या आतमध्ये दादागिरी करेल, परंतु दुसऱ्या बाजूला अनेक स्पर्धा गाजवत आलेला, अनेक स्पर्धेचं विजेतेपद आपल्या घरामध्ये वाजत गाजत नेणारा प्रभाकरजी लाले सरांच्या नेतृत्वाखाली सानिध्याखाली घडलेला अमर भारत टाळसुरे संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. आज संजोग लाले या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय अमर भारत टाळसुरे संघासाठी. काल मात्र अनुपस्थित होता, आज मात्र तो खेळाडू मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. परंतु हा सामना मात्र रोमहर्षक हाय व्होल्टेज पाहायला मिळेल आणि दोन्ही संघ तुल्यबळ चांगल्या खेळाच्या प्रदर्शनावरून नक्कीच आपल्याला माहित पडेल. परंतु त्याच दरम्यान गौरी चढा जर्सी क्रमांक 19 रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय. महाराष्ट्र संघाच्या देखील संघामध्ये दापोली तालुक्यामध्ये या ठिकाणी मात्र शांत सेमी खेळ करत माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 2 अनिकेत. अनिकेतचा झंझावत खेळ कालच्या रात्रीमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळालाय. हा सामना देखील तितकाच महत्वाचा आणि अनिकेतचा खेळ देखील तितकाच महत्वाचा असेल या शिवसाई वणंद संघासाठी. परंतु पहिल्या चढाईमध्ये आपण पाहतोय अनिकेत या खेळाडूला या ठिकाणी मात्र जेरबंद केलं गेलंय. गुणाची कमाई या ठिकाणी टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये होती आहे. तदनंतर मात्र तिसरी चढाई, या तिसऱ्या चढाईसाठी प्रत्युत्तर म्हणून दाखल झालाय प्रथमेश. महत्वपूर्ण खेळाडू आहे अमर भारत टाळसुरे संघाचा. स्वतःच्या खांद्यावरती या ठिकाणी मात्र जिम्मेदारी घेतली गेली आहे. 6 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती आक्रमक होण्याचा प्रयत्न केला जातोय. वेळ निघत चालली आहे, बजरवरती टिक टिक वाजायला सुरुवात झाली आहे आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय प्रथमेश या ठिकाणी सक्सेसफुल झालाय. प्रथमेश या खेळाडूला प्रथमेश नावाच्या खेळाडूने रोखलं गेलंय. तोडीस तोड उत्तर दिलं गेलंय. बॅटल मैदानाच्या आतमध्ये रंगतय. शिवसाई वणंद संघाचा प्रथमेश या ठिकाणी मात्र आपण पाहतोय अमर भारत टाळसुरे संघाच्या प्रथमेश वरती या ठिकाणी मात्र हवी ठरलाय. गुणाची कमाई डिफेन्स मार्कवरती या ठिकाणी पाहायला मिळाली शिवसाई वणंद संघासाठी. गुणफलकाकडे आपण पाहतोय तर दोन्ही संघ 1-1 या गुणफलकावरती सध्या स्थितीमध्ये खेळ करतायत. दोन्ही संघाच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर डिफेन्स मार्कवरती खातं उघडलं गेलंय, परंतु चढाईपटू अजून देखील दोन्ही संघाचे या ठिकाणी आपलं खातं उघडू शकले नाहीयेत. सामना महत्वपूर्ण आहे. हाय व्होल्टेज ड्रामा मैदानाच्या आतमध्ये नक्कीच पाहायला मिळेल. शिवसाई वणंद संघ हा एक सामना जिंकला गेला तर संभवतः या संपूर्ण स्पर्धेची फायनलची फेरी गाठण्याचा मान तुम्हाला मिळेल. परंतु दुसऱ्या बाजूला अमर भारत टाळसुरे संघाला रोखणं तितकंसं कठीण आहे, परंतु ते शक्य देखील होऊ शकतं. चांगला खेळ करावा लागेल मैदानाच्या आतमध्ये. प्रथमेश कांगणे शिवसाई वणंद संघाचा बॅकबोन मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये आपला खेळ सादर करेल.
या ठिकाणी थोडासा शांत संयमी खेळ. गतवर्षीपर्यंत आपण पाहिलं तर प्रथमेश हा खेळाडू सातत्याने चढाईच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळाला, परंतु यंदाच्या हंगामामध्ये ॲज अ ऑलराऊंडर पद्धतीचा खेळ करतोय. शिवसाई वणंद संघाच्या बाजूला दुहेरी भूमिकेमध्ये पाहायला मिळतोय, तर दुसऱ्या बाजूला प्रणव या खेळाडूचा खेळ देखील आपण थोडासा आउट ऑफ फॉर्म पाहायला मिळतोय. परंतु इथे मात्र अनिकेत या खेळाडूला पुन्हा एकदा सक्सेसफुली टॅकल करतोय तो मात्र टाळसुरे संघ. पुन्हा एकदा इथे मात्र गुणाची कमाई होतीये टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी प्रत्युत्तर म्हणून तिसरी चढाई, थर्ड रेड, जर्सी क्रमांक 19 गौरी सणस. 6 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवेल. वेगावरती स्वार होऊन रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न या खेळाडूच्या माध्यमातून नक्कीच केला जाईल. या ठिकाणी third raid do or die raid पाहायला मिळते. गुणाची कमाई करणं अनिवार्य असेल चढाईपटूसाठी. या ठिकाणी मात्र डिफेन्स सरसावलाय, मधल्यामध्ये डिफेंडर ब्लॉक केलं गेलंय, डॅश करतोय. गुणाची कमाई या ठिकाणी आपण पाहतोय शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये. तोडीस तोड उत्तर, दोन्ही संघ सध्या स्थितीमध्ये थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न करतायत. पहिल्या दोन दोन चढाया दोन्ही संघाच्या माध्यमातून एमटी पाहायला मिळतील, परंतु तदनंतर येणारी तिसरी चढाई.
हॅलो, एक प्रेमळ विनंती आहे रसिक प्रेक्षकांना, आपण जो समोर जो बांबू दिसतोय त्याच्यावरचा भार कृपया आपण कमी करावा. हॅलो, कृपया आपणाला सूचना आहे. तसेच सर जे रसिक प्रेक्षक गेटवरती उभे आहेत आपणाला सुद्धा एक प्रेमळ विनंती आहे की कृपया आपण इथे नेटवरती येऊन बसून घेऊ शकता. ज्यांना इच्छा असेल त्यांना कृपया सहकार्य करा. आम्हाला समजतं की जागे अभावी आपल्याला सामना पाहता येत नाही, तर कृपया सहकार्य करा. जे लहान मुलं असतील त्यांनी कृपया इथे येऊन बसला तरी चालेल.
या ठिकाणी जर्सी क्रमांक 7 शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून डावखुऱ्या शैलीचा हा खेळाडू आपला खेळ सजवतोय. टाळसुरे संघाचा डिफेन्स आक्रमक पाहायला मिळेल. अगदी सुरुवातीच्या मिनिटापासूनच या खेळाडूच्या या संघाच्या माध्यमातून सातत्याने आक्रमण पाहायला मिळतो आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय चांगली कामगिरी पाहायला मिळते, गुणाची कमाई होतीये. रोहित चौगुले या ठिकाणी मात्र बॅकलाईनच्या पाठी गेलाय, परसूट करण्याचा प्रयत्न, परंतु त्याच ठिकाणी आपण पाहिलं तर चढाईपटून सुरेख असा प्रेझेन्स ऑफ माइंड दाखवलाय. गुणाची कमाई करत आपल्या कोर्टमध्ये सुरक्षितरित्या ट्रॅव्हल झाला. या ठिकाणी फुल पॅक डिफेन्स शिवसाई वणंद संघाचा आणि त्याच दरम्यान चढाई मार्गवरती प्रथमेश लाले. अमर भारत टाळसुरे संघासाठी गेली अनेक वर्ष आपल्या खेळाच्या जोरावरती या संघाचा हिस्सा राहिलाय. त्याचबरोबर दोन सख्खे बंधू या ठिकाणी टाळसुरे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतील, प्रथमेश आणि प्रज्वल या दोन सख्ख्या बंधूंची जोडगोळी मैदानाच्या आतमध्ये टाळसुरे संघासाठी पाहायला मिळते.
या ठिकाणी प्रथमेश शिवसाई वणंद संघाचा खेळाडू. शांत संयमी चढाई, कुठल्याही पद्धतीची घाई गडबड पाहायला मिळत नाहीये. रिकाम्या हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा प्रथमेश जर्सी क्रमांक 9 या ठिकाणी पाहायला मिळतोय. अमर भारत टाळसुरे संघाच्या माध्यमातून शांत स्वभावाचा हा खेळाडू आहे, परंतु जेव्हा जेव्हा संघ अडचणीत सापडलाय तेव्हा तेव्हा सातत्याने आक्रमक खेळ करत गुणाची कमाई देखील करून दिली या खेळाडूनं. या ठिकाणी 7 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय सातत्याने स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती. त्याच दरम्यान मधल्या फैती डिफेंडरवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय, परंतु डिफेन्सने मात्र संयम बाळगलाय. पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड, गुणाची कमाई होत नाहीये. एम्प्टी रेड कडून प्रथमेश मात्र माघारी परततोय. या ठिकाणी पुन्हा एकदा प्रथमेश आक्रमण करण्यासाठी सज्ज होतोय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा पंचांच्या माध्यमातून अपील फेटाळली गेली आहे. गुणा या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये बिगुल वाजतोय तिसऱ्या चढाईचा आणि गौरी सणस. इथे मात्र आपण पाहतोय सुरेख अँकल होल्ड या ठिकाणी पाहायला मिळाला प्रणव कांगणेच्या माध्यमातून. गुणाची कमाई होते डिफेन्स मार्गवती शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये. डिफेन्स यावेळेस मात्र सुरेख प्रणवच्या माध्यमातून पाहायला मिळतोय, परंतु प्रत्युत्तर म्हणून तिसऱ्या चढाईसाठी अनिकेत या खेळाडूला पुन्हा एकदा पाचारण केलं गेलंय. समोर आपण पाहतोय 5 खेळाडूंचा डिफेन्स आहे. बोनस लाईन ऑफ असेल, टच पॉईंट घेणं अत्यंत अनिवार्य. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय गडी टिपलाचा दावा केला जातोय दोन्ही खेळाडूंच्या माध्यमातून. या ठिकाणी आपण पाहतोय तर दावा तर केला जातोय, परंतु गुणाची कमाई कुठल्या संघाच्या खात्यामध्ये होईल हे देखील बघण्यासारखं असेल. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय अनिकेत या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झालाय, गुणाची कमाई करतोय शिवसाई वणंद संघासाठी. गुणफलकाकडे जातोय 5 गुणांवरती शिवसाई वणंद, 3 गुणांवरती अमर भारत टाळसुरे संघ पाहायला मिळतोय. 2 गुणांची महत्वपूर्ण आघाडी या ठिकाणी शिवसाई वणंद संघाकडे. घरच्या मैदानावरती खेळतोय, यजमान पद भूषवतोय हा संघ आणि घरच्या मैदानावरती आज मात्र सेमीफायनलचा हा सामना जिंकत फायनल फेरीमध्ये थाटात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला जाईल. या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल झालाय प्रणव कांगणे. या खेळाडूला दापोली तालुक्यामध्ये अँकल होल्ड स्पेशलिस्ट म्हणून ओळखलं जातं आणि या सेमीफायनलच्या सामन्यामध्ये बॅक टू बॅक 2 सक्सेसफुल अँकल होल्ड पाहायला मिळत आहेत. एक सामना आम्ही कव्हर केला होता, त्या ठिकाणी श्रीराम कर्दे आणि या शिवसाई वणंद असा सामना पाहायला मिळाला. त्या सामन्यामध्ये साहिल मानेला सलग 3 ते 4 वेळा अँकल होल्ड करताना या खेळाडूला आपण पाहिली आहे. चांगल्या दर्जाचा खेळ करतो, परंतु परफॉर्मन्स हा मात्र सातत्याने चांगला करावा लागेल. शिवसाई वणंद संघ दापोली तालुक्यातील एक प्रतिष्ठित संघ म्हणून ओळखला जातो, परंतु यंदाच्या हंगामामध्ये थोडासा बॅकफुटला आहे. परंतु घरच्या मैदानावरती पुन्हा एकदा इन्फॉर्म येईल आणि इथून मात्र पुन्हा एकदा ज्या पद्धतीने शिवसाई वणंद संघाला आम्ही सातत्याने पाहिले दापोली तालुक्यामध्ये, त्याच फॉर्ममध्ये अनेक स्पर्धेमध्ये पाहायला मिळेल. दुसऱ्या बाजूने अमर भारत टाळसुरे संघ, हा संघ सातत्याने इन्फॉर्म आहे. या संघाकडे आपण पाहिलं तर अनेक स्पर्धेचं विजेतेपद या संघानं पटकावलंय. आज मात्र महत्वपूर्ण खेळाडू अनुपस्थित आहेत. दापोलीचा बाहुबली अफवा गायनरकर पाहायला मिळत नाहीये. यश अगिने असेल, चिन्मय अगिने असेल, सिद्धू कामेरकर हे महत्वपूर्ण खेळाडू आज टाळसुरे संघाच्या माध्यमातून अनुपस्थित पाहायला मिळत आहेत. परंतु आज मात्र आपण पाहतोय या नवोदित खेळाडूंना घेऊन सुद्धा हा संघ या ठिकाणी सेमीफायनलची लढत खेळतोय. रोहित चौगुले आहे, संजोग आहे, प्रथमेश आणि प्रज्वल या खेळाडूंचा खेळ देखील भरणं अत्यंत गरजेचं असेल आज मात्र टाळसुरे संघासाठी. या ठिकाणी प्रथमेश पाहायला मिळतोय तीन खेळाडूंच्या डिफेन्समध्ये. या ठिकाणी प्रज्वल लाल या खेळाडूला टिपलं गेलंय, लात मारली गेली आहे, सक्सेसफुल होतोय. शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये गुणाची कमाई होतीये. या ठिकाणी ऑल आउटच्या उंबरट्यावरती टाळसुरे संघाला आपण पाहतोय. जर्सी क्रमांक 8 टाळसुरे संघाकडून समोर शिवसाई वणंद संघाचं बलाढ्य असं डिफेन्स आणि या बलाढ्य अशा डिफेन्समध्ये आपला खेळ सादर करेल. गुणाची कमाई करणं अनिवार्य असेल या ठिकाणी, कारण आपण पाहिलं तर फक्त आणि फक्त दोनच खेळाडू शिल्लक आहेत अमर भारत टाळसुरे संघाचे कोर्टच्या आतमध्ये. महत्वपूर्ण खेळाडू बॅकलाईनच्या पाठी पाहायला मिळत आहेत, परंतु या ठिकाणी व्हॅलिड रेड, एम्प्टी रेड करून माघारी परतलाय. संभवतः डिफेन्सवरती भर देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाईल टाळसुरे संघाच्या माध्यमातून. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होती आहे आणि सुपर टॅकल सिच्युएशन मध्ये प्रथमेश कशा प्रकारचा खेळ सादर करेल आणि अमर भारत टाळसुरे संघाचा डिफेन्स या ठिकाणी मात्र संयम बाळगेल का हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु आक्रमकता या ठिकाणी मात्र प्रथमेशच्या माध्यमातून पाहायला मिळते. दोन खेळाडूंच्या डिफेन्समध्ये स्वतःच्या उजव्या कोणावरतून डाव्या कोणावरती सरसवण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी मात्र डॉच दिला गेलाय, सक्सेसफुल होतोय. पुन्हा एकदा एका गुणाची कमाई भर पडेल संघाच्या खात्यामध्ये शिवसाई वणंद संघाच्या. या ठिकाणी थर्ड रेड आणि ऑल आउटच्या उंबरट्यावरती अमर भारत टाळसुरे संघ. तिसरी चढाई पाहायला मिळते. आक्रमकता अगदी सुरुवातीच्या मिनिटापासूनच. या ठिकाणी मात्र सक्सेसफुल टॅकल, गुणाची कमाई होते. 1 + 2 = 3 पॉईंट शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये. स्कोर कार्ड कडे जाऊया. टाळसुरेचा संघ या ठिकाणी ऑल आउट झालाय, ऑल इन होतोय. स्कोर कार्ड ऐकूया. 11 गुणांवरती शिवसाई वणंद, तर दुसऱ्या बाजूला 3 या गुणफलकावरती अमर भारत टाळसुरे संघ पाहायला मिळतोय. अगदी कालच्या रात्रीमध्ये दुसरा सामना भैरवनाथ जालगाव संघाच्या विरोधामध्ये शिवसाई वणंद संघाचा आपल्याला पाहायला मिळाला. त्या सामन्यामध्ये देखील अगदी सुरुवातीच्या मिनिटापासूनच डॉमिनन्स, वर्चस्व गाजवला. तो सामना मात्र जिंकला गेला, सेमीफायनलची फेरी गाठली गेली आहे. आणि या ठिकाणी सेमीफायनलच्या फेरीमध्ये देखील आपण पाहतोय तर अगदी सुरुवातीच्या सत्रामध्ये प्रतिस्पर्धी संघाला बॅकफुटला ढकलण्याचं काम केलं गेलंय. आघाडी या ठिकाणी बहुमूल्य शिवसाई वणंद संघाकडे असेल.
हा चालू सामना संपल्यानंतर आपण या संपूर्ण स्पर्धेतील दुसऱ्या सेमीफायनलचा सामना या ठिकाणी खेळवणार आहोत. त्या ठिकाणी आपण पाहिलं तर श्रीसाई वणंद आणि त्यांच्या विरोधामध्ये गजानन संघर्ष केळशी असे दोन तुल्यबळ संघ या आजच्या रात्रीतील या संपूर्ण स्पर्धेतील दुसऱ्या सेमीफायनलचा सामना खेळतील. दोन्ही संघांना पंचांच्या माध्यमातून खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी पहिला पुकार देण्यात येतोय. श्रीसाई वणंद, गजानन संघर्ष केळशी. या ठिकाणी टाळसुरे संघाचा चढाईपटू प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये दाखल झालाय. 7 खेळाडूंचा फुल पॅक डिफेन्स आहे. चांगल्या दर्जाचा डिफेन्स खेळ आज शिवसाई वणंद संघाने दाखवलाय. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय मधल्या फैतील डिफेंडर या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल होतोय. जर्सी क्रमांक 6 सरसावलाय प्रथमेश या खेळाडूला पुन्हा एकदा रोखलं गेलंय. गुणाची कमाई दोन्ही संघाच्या खात्यामध्ये होईल. एका एका गुणाने या ठिकाणी मात्र आपण पाहतोय गुणफलक पुढे सरकला. आणि त्याच दरम्यान तिसरी चढाई, थर्ड रेड, तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक 7 या खेळाडूला आपण पाहतोय. 6 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजतोय. टो टच करण्याचा प्रयत्न केला जातोय स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय रोहित चौगुले या ठिकाणी मात्र ऍडव्हान्स टॅकल काढण्याचा प्रयत्न फसलाय. सक्सेसफुल होतोय शिवसाई वणंद संघाचा चढाईपटू. मल्टी पॉइंट रेड, तब्बल 2 गुणांची कमाई या ठिकाणी केली जाते. या ठिकाणी प्रज्वल यंदाच्या हंगामामध्ये अमर भारत टाळसुरे संघासाठी कमबॅक करतोय. इंजुर्ड होता, गेली अनेक वर्ष आपण पाहिलं तर kabaddi खेळापासून थोडासा दुरावला गेला होता, परंतु त्या इंजुरीवरती रिकव्हरी केली आणि यंदाच्या हंगामामध्ये पूर्णपणे फिट होऊन या ठिकाणी अमर भारत टाळसुरे संघासाठी आपला खेळ सादर करताना आपण पाहिली. या खेळाडूला चांगल्या दर्जाचा खेळ करण्याची क्षमता या खेळाडूकडे देखील आहे, परंतु इंजुरी लक्षात घेता थोडासा शांत सेमी खेळ या खेळाडूच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. दुसऱ्या बाजूला शिवसाई वणंद संघ भन्नाट फॉर्म मध्ये पाहायला मिळाला, यजमान पद भूषवतोय आणि चांगल्या दर्जाचा खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी 4 खेळाडूंचा डिफेन्स आणि 4 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती ज्या ठिकाणी आपण पाहतोय संजोग लाले तैनात आहे, त्याच ठिकाणी मात्र आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी आपण पाहतोय सामना मध्यंतरासाठी थांबतोय. मध्यंतरापर्यंतचं गुणफलक 14 गुणांवरती शिवसाई वणंद, 4 या गुणफलकावरती अमर.
या ठिकाणी दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात झाली आहे आणि दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात होत असताना या ठिकाणी पहिल्या चढाईमध्ये आपण पाहतोय तर बोनस गुणाची कमाई करतोय. या एका एका गुणांना गुणफलक या ठिकाणी हलतं ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल टाळसुरे संघाच्या माध्यमातून आणि त्याची आवश्यकता सध्या स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. कारण टाळसुरे संघाचा डिफेन्स थोडासा बॅकफुटला आहे, त्यामुळे बोनस गुणाची कमाई करत गुणफलक हलतं ठेवण्याचा प्रयत्न नक्कीच केला जाईल. ती पिछाडी आहे ती मात्र पिछाडी हळूहळू कमी करण्याचा प्रयत्न नक्कीच या ठिकाणी टाळसुरे संघ करेल, परंतु ही आघाडी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करावा लागेल शिवसाई वणंद संघाला आणि ती टिकवणं देखील अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सेमीफायनलचा सामना आहे, एखादी जराशी चूक देखील खूप मोठी ठरू शकते, त्यासाठी संयमी खेळ करण्यासाठी सध्या स्थितीमध्ये शिवसाई वणंद संघाला आवश्यकता आहे. तर दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय आक्रमक करण्याची आवश्यकता अमर भारत टाळसुरे संघाला देखील पाहायला मिळते. या ठिकाणी पिछाडीवरती आहे. दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात झाली आहे आणि दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात होत असताना या ठिकाणी जर्सी क्रमांक 8 या खेळाडूला सातत्याने चढाई मार्फत पाचारण केलं जात आहे. या ठिकाणी व्हॅलिड रेड करतोय, रिकाम्या हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 3 प्रथमेश या खेळाडूला पुन्हा एकदा चढाई मार्गवरती शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून. 4 खेळाडूंचा डिफेन्स पुन्हा एकदा पाहायला मिळतोय आणि या 4 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवेल.
दापोली तालुका kabaddi असोसिएशनचे विद्यमान उपाध्यक्ष प्रभाकरजी लाले साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्यांचं सुद्धा शिवसाई क्रीडा मंडळातर्फे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
या ठिकाणी महत्वपूर्ण चढाई पाहायला मिळते. अनिकेत या खेळाडू पुन्हा एकदा सज्ज झालाय. 4 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय. या ठिकाणी गुणाची कमाई करणं अनिवार्य असेल, परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा सक्सेसफुल ठरतोय. वेगावरती स्वार झाला, रनिंग हँड टच या ठिकाणी सक्सेसफुल झालाय. गुणाची कमाई होईल शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये. आणि तदनंतर मात्र डिफेन्स पुन्हा एकदा सक्सेसफुल होतोय शिवसाई वणंद संघाचा. गुणाची कमाई केली जाते. अमर भारत टाळसुरे संघ पिछाडीवरती पाहायला मिळतोय, बॅकफुटला गेलाय, आउट ऑफ फॉर्म आजच्या रात्रीमध्ये. दुसऱ्या बाजूला शिवसाई वणंद संघानं चांगली लढत दिली आहे. या ठिकाणी गौरी सणा सेल्फ आउट होईल, गुणाची कमाई होईल. आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय पाहता पाहता अमर भारत टाळसुरे संघ या ठिकाणी चालू सामन्यामध्ये दुसऱ्यांदा ऑल आउट होतोय आणि क्षणभर विश्रांती शिवसाई वणंद. ऐकूया 20 गुणांवरती शिवसाई वणंद तर 5 या गुणफलकावरती अमर भारत टाळसुरे संघ पाहायला मिळतोय. पलटवार करण्याची गरज या ठिकाणी टाळसुरे संघाला असेल.
या ठिकाणी आपण पाहतोय सक्सेसफुल होतोय रोहित, गुणाची कमाई करतोय टाळसुरे संघासाठी, एका गुणाला गुणफलक पुढे सरकत आहे. तदनंतर मात्र पुन्हा एकदा प्रथमेश आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी फुल पॅक डिफेन्स टाळसुरे संघाचा. थोडासा शांत सेमी खेळ, मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळतोय. माघारी परतलाय प्रत्युत्तर पुन्हा एकदा बॅक टू बॅक चढाई मार्कवरती रोहित चौगुले या खेळाडूला आपण पाहतोय. मागच्या चढाईमध्ये सक्सेसफुल झाला होता. या ठिकाणी पुन्हा एकदा पाचारण केलं गेलंय. स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती सातत्याने रेंगाळताना पाहायला मिळेल. आक्रमण करण्याचा प्रयत्न या खेळाडूच्या माध्यमातून केला जाईल. आक्रमक खेळ करणे या खेळाडूची स्वाभाविक खेळ आहे आणि या ठिकाणी बोनस गुण घेण्याचा प्रयत्न, परंतु पंचांच्या माध्यमातून अपील फेटाळली गेली आहे. गुणाची कमाई होत नाहीये. रिकाम्या हाताने माघारी परतलाय. या ठिकाणी आपण पाहतोय तर पुन्हा एकदा सक्सेसफुल डिफेन्स टाळसुरे संघाच्या माध्यमातून पलटवार करण्यासाठी सज्ज झालाय. आक्रमक खेळ पाहायला मिळतोय टाळसुरे संघाच्या माध्यमातून आणि पलटवार करावा लागेल, आक्रमक खेळ करावा लागेल, कारण दुसऱ्या सत्रातील खेळ आपल्याला पाहायला मिळतोय आणि आघाडी जी आहे ती मात्र शिवसाई वणंद संघाकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते. जर ती आघाडी कुठेतरी मोडीत काढायची असेल तर मात्र आक्रमक खेळ अगदी या मिनिटापासून करणं अत्यंत गरजेचं असेल. दुसऱ्या सत्रातील खेळ या ठिकाणी आपण पाहतोय. अमर भारत टाळसुरे संघ या चालू मॅच मध्ये दुसऱ्यांदा ऑल आउट झालाय, परंतु ऑल आउटची परतफेड अजून देखील करू शकला नाहीये. या ठिकाणी शिवसाई वणंद संघाचा चढाईपटू प्रयत्न करतोय. या ठिकाणी आपण पाहतोय, या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सूर्य खेळ पाहायला मिळतोय. डिफेन्स सक्सेसफुल झाला असता, परंतु एक डिफेंडर जो आहे तो मात्र मिडलाईनला स्पर्श करतोय, त्यामुळे चढाईपटूला कुठेतरी सुरक्षित या ठिकाणी मात्र देण्यात आलंय. सामना मात्र हाय व्होल्टेज पाहायला मिळतोय. गरमागरमी मैदानाच्या आतमध्ये वाढतीये दोन्ही संघांच्या दरम्यान. हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळतोय. महत्वपूर्ण सामना आहे. दोन्ही संघ जिद्द चिकाटीने खेळतील, कारण दोन्ही संघांना हार या ठिकाणी मान्य नाहीये. प्रथम क्रमांकाच्या चषकावरती आज मात्र आपलं नाव नोंदवायचं आहे, त्यासाठी चालेल लढत. जो संघ जिंकेल तो फायनलसाठी क्वालिफाय करेल, परंतु जो संघ हरेल त्याला मात्र आपण पाहतोय सेमीफायनलच्या सामन्यामध्ये इथे मात्र पराभव स्वीकारावा लागणार आहे. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई. थर्ड रेडसाठी या ठिकाणी अनिकेत सज्ज झालाय. आक्रमक खेळ करणे या खेळाडूची खासियत आहे. वेगावरती स्वार होत रनिंग किक करणे या खेळाडूची खासियत राहिली आहे. 7 खेळाडूच्या डिफेन्समध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा सज्ज झालाय.
या ठिकाणी सक्सेसफुल डिफेन्स, बोनस गुणाची कमाई होतीये शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये. तर सक्सेसफुल डिफेन्स या ठिकाणी गुणाची कमाई करून देतोय, परंतु या ठिकाणी प्रणव कांगणे या ठिकाणी सक्सेसफुल झालाय. सुरेख असा अँकल होल्ड पाहायला मिळतोय, गुणाची कमाई होतीये, 2 गुणाची कमाई या ठिकाणी पाहायला मिळतेय. अँकल होल्ड स्पेशलिस्ट का या खेळाडूला दापोली तालुक्यामध्ये म्हटलं जातं, आज त्याच खेळाची प्रचिती करून देतोय. आज मात्र या वणंदवासियांना घरच्या मैदानावरती बोलबाला पुन्हा एकदा शिवसाई वणंद संघाचा. पलटवार करतोय टासुरेचा संघ, परंतु पलटवार रोखला जातोय शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून. कमबॅक करू देत नाहीये. चांगल्या दर्जाचा खेळ. आणि या ठिकाणी बक्षीस आलेला आहे प्रणव कांगणे या खेळाडूसाठी. कुमार श्लोक सुधीर कदम यांच्याकडून तब्बल 100 रुपयाचं कॅश प्राईज या प्रणवच्या अतिशय सुंदर खेळासाठी या ठिकाणी आलेला आहे. सामना संपताच आपण हे बक्षीस या ठिकाणी घेऊन जायचंय. परंतु इथे मात्र स्कोर कार्डकडे पुन्हा एकदा जातोय आपण. 9 या गुणसंख्येवरती टासुरेचा संघ आहे, तर 23 या गुणसंख्येवरती शिवसाई वणंद संघ पाहायला मिळतोय. सेमीफायनलची लढत आहे, दुसऱ्या सेमीफायनलचा सामना याच्यानंतर खेळवला जाईल. श्रीसाई वणंद तर त्यांच्या विरोधामध्ये अमर भारत, माफ करा, श्रीसाई वणंद तर त्यांच्या विरोधामध्ये गजानन संघर्ष केशी असा दुसऱ्या फेरीतील सेमीफायनलचा सामना या ठिकाणी खेळवला जाणार आहे. तो सामना देखील तितकाच हाय व्होल्टेज तुम्हाला पाहायला मिळेल, परंतु हा सामना देखील तितकाच महत्वपूर्ण आहे. टासुरेचा संघ पलटवार करेल का, शिवसाई वणंद संघ आघाडी टिकवून ठेवेल का, खूप सारी प्रश्नचिन्ह आहेत. यजमान संघ फायनल फेरी गाठेल का, हे देखील तितकंच महत्वाचं आहे. परंतु या ठिकाणी आपण पाहतोय पुन्हा एकदा शांत सेमी खेळ प्रथमेशच्या माध्यमातून माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी तिसरी चढाई, थर्ड रेड. तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक 7 शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून या ठिकाणी 6 खेळाडूंचा डिफेन्स पाहायला मिळतोय. डाईव्ह केली गेली आहे प्रज्वलच्या माध्यमातून, सक्सेसफुल होतोय डिफेन्स, गुणाची कमाई होतीये टासुरे संघाच्या खात्यामध्ये. एका गुणानं गुणफलक या ठिकाणी पुढे सरकते आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड. तिसऱ्या चढाईची भूमिका या ठिकाणी मात्र सजवली जाते प्रथमेश या खेळाडूच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक 9 डाईव्ह केली जाते पायामध्ये, सक्सेसफुल होतोय पुन्हा एकदा डिफेन्स. सुपर टॅकल या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झाला. 2 गुणाची कमाई होईल शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये. 25 गुणांवरती शिवसाई वणंद, 10 गुणांवरती या ठिकाणी टासुरेचा संघ पाहायला मिळतोय. प्रथमेश या खेळाडूला पुन्हा एकदा चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलंय. संजोग वरती आक्रमण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळतोय.
चला या ठिकाणी पुन्हा एकदा रोहित जर्सी क्रमांक 5 आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. 4 खेळाडूंचा डिफेन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा पायामध्ये डाईव्ह केली गेली आहे. व यावेळेस मात्र पुन्हा एकदा सुरेख डिफेन्स, जर्सी क्रमांक 10 शिवसाई वणंद संघाचा हा डिफेंडर पुन्हा एकदा सक्सेसफुल होतोय. Back to back tackle point या खेळाडूच्या नावावरती या ठिकाणी मात्र जोडले जात आहेत. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे असतील. गुणफलकाकडे जाऊया. 10 गुणांवरती टाळसुरेचा संघ तर 26 या गुणफलकावरती शिवसाई वणंद हा संघ पाहायला मिळतोय. शेवटच्या 5 मिनिटांमध्ये खूप मोठी आघाडी शिवसाई वणंद संघ यजमान संघाकडे पाहायला मिळते. याच्यानंतर दुसऱ्या सेमीफायनलचा सामना खेळवला जाईल. गजानन संघर्ष केळशी तर त्यांच्या विरोधामध्ये श्रीसाई वणंद. तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून या ठिकाणी दुसरा पुकार देण्यात येतोय. तिसरा आणि अंतिम पुकार मिळताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. गजानन संघर्ष केळशी, श्रीसाई वणंद. या ठिकाणी आपण पाहतोय डाईव्ह केली जाते. सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळतोय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा प्रथमेश आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. 4 खेळाडूंचा डिफेन्स पुन्हा एकदा पाहायला मिळतोय आणि 4 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपण पाहतोय पुन्हा एकदा रोखलं जात आहे. प्रणव कांगणे या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झालाय. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे असतील. प्रथमेश थोडासा आउट ऑफ फॉर्म, आज मात्र कुणाशी कमाई करता येत नाहीये. डिफेन्सनं अगदी जेरबंद केलं या खेळाडूला. या ठिकाणी सामना संभवता शिवसाई वणंद संघाच्या बाजूने झुकत चाललाय, तर दुसऱ्या बाजूला सातत्याने मल्टी पॉईंट रेडच्या जोरावरती पुन्हा एकदा मॅच मध्ये कमबॅक होऊ शकतो. परंतु मल्टी पॉईंट रेड आज मात्र कोण आपल्या माध्यमातून करेल. या ठिकाणी गौरी सणस गुणाची कमाई करावी लागेल. 5 खेळाडूंचा डिफेन्स पाहायला मिळतोय. या ठिकाणी व्हॅलिड रेड करून माघारी परतलाय. गुणाची कमाई होत नाहीये. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे असतील. या ठिकाणी प्रथमेश प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये आपला खेळ सादर करतोय. या ठिकाणी मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर केला जातोय प्रथमेशच्या माध्यमातून. माघारी परतलाय. प्रत्युत्तर पुन्हा एकदा गौरी सणस व्हॅलिड रेड करतोय, लगेचच माघारी परतला. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई. थर्ड रेड साठी अनिकेत, जर्सी क्रमांक 2 शिवसाई वणंद संघाचा महत्वपूर्ण खेळाडू.
या ठिकाणी 5 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये पाहायला मिळतोय. प्रज्वल या ठिकाणी सक्सेसफुल होईल. डिफेन्स मार्क वरती गुणाची कमाई केली जाते. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं असतील. या ठिकाणी तिसरी चढाई, थर्ड रेड गौरी सणस. या ठिकाणी पुन्हा एकदा एक सक्सेसफुल टॅकल पाहायला मिळतोय. या ठिकाणी फक्त आणि फक्त औपचारिकता पाहायला मिळते या सेमीफायनलच्या सामन्याची. दर्जेदार खेळ शिवसाई वणंद संघाच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळाला. आज मात्र टाळसुरे संघ थोडासा आउट ऑफ फॉर्म, बॅकफुटला राहिलाय संपूर्ण मॅच मध्ये. दुसऱ्या बाजूने यजमान संघानं वर्चस्व गाजवलंय. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न केला जाईल पुन्हा एकदा प्रथमेशच्या माध्यमातून. सामना संपायला शेवटचा आणि अंतिम मिनिट. या एका मिनिटानंतर या संपूर्ण स्पर्धेतील पहिला फायनलिस्ट संघ आपल्याला मिळून जाईल.
जीव कधी सोडू नको.
या ठिकाणी व्हॅलिड रेड. तदनंतर मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 10 वेळ काढू खेळ करण्यासाठी या ठिकाणी सज्ज झालाय. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर या ठिकाणी केला जाईल. आणि यजमान संघ या संपूर्ण स्पर्धेची फायनल फेरी गाठतोय.